सुखी संसारासाठी उपाय म्हणजे काही जादूचे मंत्र नाहीत, तर रोजच्या आयुष्यात जपायच्या छोट्या छोट्या सवयी आहेत. त्या मनापासून पाळल्या तर घरात आपोआप शांतता, प्रेम आणि समाधान नांदतं. सर्वात आधी घरात बोलताना शब्द जपणं फार महत्त्वाचं असतं. रागाच्या भरात बोललेला एक शब्द नात्यात दरी निर्माण करू शकतो, तर प्रेमाने बोललेला साधा शब्द दिवस उजळवतो. पती-पत्नीमध्ये एकमेकांचं ऐकणं ऐकून घेणं, समजून घेणं आणि वेळ द्यायला शिकणं हे सुखी संसाराचं मूळ आहे. घरात देवाचं आणि सकारात्मक ऊर्जेचं स्थान असावं. रोज सकाळी किंवा संध्याकाळी दोन मिनिटं देवासमोर बसून कुटुंबासाठी प्रार्थना केली तर मन शांत राहतं. घर स्वच्छ, हवेशीर आणि नीटनेटके ठेवलं तर तणाव कमी होतो आणि प्रसन्नता वाटते. संसारात अहंकारापेक्षा समजूतदारपणा मोठा असतो. नेहमी मीच बरोबर हा हट्ट सोडून दिला तर अनेक भांडणं आपोआप टळतात. चूक झाली तर माफी मागणं कमीपणाचं नाही, तर नातं वाचवण्याचं मोठं शहाणपण आहे. एकमेकांच्या कष्टांची जाणीव ठेवा. घरात कोणीही लहान-मोठं नसतं. जो जो काम करतो त्याचं कौतुक करा. एखादं धन्यवाद, एक हास्यस्मित किंवा प्रेमाचा शब्द संसारात गोडवा आणतो. पैशाबाबत पारदर्शकता ठेवा. लपवाछपवी, संशय यामुळे नात्यात तणाव वाढतो. शक्य तेवढं साधं जीवन जगा. गरजेपेक्षा जास्त अपेक्षा ठेवल्या तर असमाधान वाढतं. शेवटी एकमेकांसाठी वेळ काढा. मोबाईल, टीव्ही, बाहेरचं जग थोडं बाजूला ठेवून कुटुंबासोबत मनमोकळ्या गप्पा मारा. हसणं, बोलणं आणि एकत्र जेवण करणं या साध्या गोष्टी संसार सुखी ठेवतात. सुखी संसार म्हणजे परिपूर्ण माणसं नसलेलं घर, तर अपूर्ण माणसांनी एकमेकांना समजून घेतलेलं घर असतं. सुखी संसारासाठी अजूनही काही महत्त्वाच्या गोष्टी मनापासून जपल्या तर घर खऱ्या अर्थाने आनंदी होतं. घरात भूतकाळ उकरून काढू नका. जुन्या चुका, जुने वाद वारंवार आठवले तर जखमा ताज्या होतात. जे घडलं ते स्वीकारून पुढे जाण्याची तयारी ठेवा. माफी देणं आणि विसरणं हीच नात्याची खरी ताकद आहे. एकमेकांवर संशय ठेवण्याऐवजी विश्वास ठेवा. विश्वास तुटला तर संसार कोलमडतो. छोट्या छोट्या शंका मनात साठवणं साठवत बसण्यापेक्षा थेट आणि शांतपणे संवाद साधणं नेहमीच चांगलं ठरतं. सासर, माहेर, नातेवाईक यांच्यामध्ये समतोल ठेवा. कोणाच्याही बाजूने अतिरेक झाला तर संसारात कटुता येते. जोडीदाराला एकटं पाडण्याऐवजी त्याच्या भावनांचा आदर करा. संसार हा दोन कुटुंबांचा संगम असतो, हे विसरू नका.
घरात नकारात्मक चर्चा, सततची तक्रार किंवा इतरांशी तुलना टाळा. त्याच्याकडे असं आहे, आपल्याकडे तसं नाही, अशा विचारांनी समाधान निघून जातं. जे आहे त्यात आनंद मानायला शिकलं तर सुख आपोआप वाढतं. मुलांसमोर कधीही वाद वाढवू नका. पालकांमधील भांडणं मुलांच्या मनावर खोल परिणाम करतात. मतभेद असतील तर ते शांतपणे आणि एकांतात सोडवायचा प्रयत्न करा. घरात हसण्याचं वातावरण ठेवा. एखादा विनोद, हलकीफुलकी थट्टा, सण उत्सव साजरे करणं या गोष्टी संसाराला जोडून ठेवतात. आनंद साजरा केला की दुःख लहान वाटू लागतात. दररोज झोपण्यापूर्वी मनात कृतज्ञतेची भावना ठेवा. आज माझ्या संसारात जे घडलं, चांगलं घडलं, त्याबद्दल देवाचे आणि एकमेकांचे आभार माना. ही छोटी सवय आयुष्य मोठं समाधान देणारी ठरते. असं म्हटलं जातं की सुखी संसार ठेवण्यासाठी मोठ्या गोष्टींची गरज नसते. मन मोठं असलं तर घर आपोआप स्वर्गासारखं होतं.